लका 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 लका, हे राशन गाव आपण का नाही पाठी बघून तुम्ही समजून घ्या आपण कशाला आलोय. तर हिथं का नाही आपण राशनच्या आईचं दर्शन घ्यायला आणि तसंच पालातलं मटण खायला आलोय. हे पिवळं बांधलेलं शेड आणि वरनं बांधलेलं ताटपत्री, हिथं भेटतं पालातलं मटण, फेमसच आहे. मग जरा म्हणलं आज राशनच्या बाजारात इकडे तिकडे नजर फिरूनच घ्यायचं. शेतकरी बंधू आपल्या घरची शेरड कोकरं जनावर इकडेसाठी इथं आले. 70-80 वर्षापूर्वीचा जुना बाजार आहे असं मी ऐकलं होतं, म्हणून राशनमध्ये आले. हे खिल्लार बैलांवर गुलाल टाकूनच व्यवहार केला. बैल पण तशी एकदम टॉप क्वालिटीची होती. खिल्लार बैलापासून जरशा जनावरापाशी आलो, पण तिथं आल्यावर नुसता भाज्याचा खमखमाट आणि वास सुटला होता. समोर येऊन बघतो तर काय, गुरुकृपा टी स्टॉल होता. बाबांनी का नाही कपातला चहा बशीत ओतून फुरका मारायला सुरुवात केलं. म्या म्हणलं आपण पण असा चस्का घेऊच, पण भाज्याचा गहना तोपर्यंत संपला होता. मग भाज्याचा गहना सुटोस तर चहाला घ्यावा म्हटलं. बाबा म्हणलं उरका पटा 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 पटा. बाबांचं बज होतं, असा चहा घेतला, सेम बाबांची प्रोसेस केली. कपातला चहा बशीत ओतून फरा फरा फुरका मारला, चहा तर लय भारी लागला रे. मग भाज्याची एक प्लेट घेतली आणि माझ्या लंगोटे यार ह्याला म्हणलं मला एक सॅम्पलला भाजा दी. मग भज खाल्लं, डायरेक्ट मेंढी बाजारात आलो. आखाडा असल्यामुळे मेंढी बाजारात तुफान गर्दी होती. मेंढ्या बाजारात डायरेक्ट परशुराम आचार्य ह्यांच्या पालात आले. प्रचंड गर्दी असल्यामुळे आपण का नाही पहिली चुलीवची गावरान भाकरी कशी बनती ती पाहिली आणि मालकाला म्हणलं तुमचं फेमस असं दोन मटण ताट लावा, आम्ही दोघ जण जेवाय आलोय तुमच्यापाशी. आपण का नाही इंदापुरावनं मटण खाया परशुराम आचार्य ह्यांच्या इथं आलोय पालातलं मटण खायला. 200 रुपयाचं ताट, वजडी सूप मटण पीस एक नंबर भेटते. जसा तर लय अनलिमिटेड आहे. मग आम्ही दोघांनी जुगलबंदीच लावली की मी तिकटाव तर दोस्तांनी मिठावर रपाटा लावलाय. मग अशी भाकरी घेऊन काला करून खाण्याशिवाय मजाच वेगळी आहे. मग पहिल्यांदा काला करून जेवण सुरुवात केली. तरी म्हटलं तुम्हाला का नाही पालातलं थोडंसं लोकेशन दाखवावं. अशी पब्लिक येतं का नाही जेवायला, फक्त मंगळवारी भेटतं ना. तसंच आपलं फॅन फॉलोअर्स भेटलं, मग त्यांना पण कॅमेरा टिपलं. मग इकडे तिकडे नजर फिरवून शेवटच्या क्षणाला का नाही असा पेलटीतला चाटून पुसून सुपडा साफ करायचा म्हणून असा बोटाने रस्ता एका जागा गोळा करून पिऊन घेतलाय. नात भारी जेवण आहे. तुम्ही कधी विजिट करताय मग?